नमस्कार, आजचा आवाज या चॅनलमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. मराठ्यांचं वादळ मुंबईच्या दिशेने. पेपरमधली हेडलाईन आणि त्याखालचा एक फोटो आणि फोटोत लक्षून लक्ष वेधून घेणाऱ्या तीन गोष्टी. एक म्हणजे प्रचंड गर्दी, पुरुष, स्त्रिया, तरुण पोरं, नुसती माणसं. दुसरीकडे म्हणजे प्रचंडही फुलं, जेसीबीमधून उधळ उधळली जाणारी फुलं, मुलांकडून लोकांकडून उधळली जाणारी फुलं. आणि तिसरी लक्ष वेधून घेणारी गोष्ट ती आहे एक व्यक्ती हजारोच्या गर्दीच्या केंद्रस्थानी असलेला, कधी गाडीच्या संदरूपीमधून बाहेर तर लोकांच्या दिशेने हातही उंचवणारा, तर कधी त्याच गाडीत झेप झोपणारा, त्याच गाडीत चटणी भाकर खाणारा आणि ठिकठिकाणी स्वागत स्वीकारत असलेला, तीन किलोमीटर अंतर पार करायला पाच तास वेळ लागणारा माणूस मनोज जरांगे पाटील. सत्तावीस ऑगस्टच्या सकाळी अंतरवाली सराटीमधून निघणाऱ्या या मोर्चासाठी marathi बांधवांना प्रचंड प्रतिसाद मिळाला. अंबडमधून मोर्चा पुढे सरकला तेव्हाच हजारोची गर्दी जमा झाली होती. प्रत्येक गावागणिक ही गर्दी वाढतच चालली. माणसं स्वतःच्या गाड्या घेऊन, ज्यांच्या आधारे महिनाभर राहता येईल असे ट्रक किंवा टेम्पो घेऊन मोर्चामध्ये सहभागी झाले. ऐन गणेश चतुर्थीच्या दिवशी लोक अगदी टेम्पोवरती बसून मोर्चामध्ये सहभागी झाले. अगदी अगदी न भूतो न भविष्य गर्दी या मोर्चासाठी जमली. सध्याही तळेगावपासून तब्बल चाळीस किलोमीटरवरती गाड्यांच्या रांगा असल्याच्या या बातम्या आहेत. जिथवर नजर जाईल तिथवर गाड्या, भगवे झेंडे घेतलेली, भगवी टोपी घातलेली माणसं त्या मोर्चामध्ये दिसताय. पण या मोर्चाचं स्वरूप नक्की काय आहे, मोर्चामध्ये नक्की काय घडतंय, मोर्चाचा इथपर्यंतचा प्रवास कसा आहे आणि इथून पुढचा प्रवास कसा होईल हे पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शिवानी नागवे, तुम्ही बघताय आजचा आवाज. मनोज जरांगे पाटील बुधवारी सत्तावीस ऑगस्टच्या सकाळी साडे दहा वाजता जालना जिल्ह्यातल्या अंतरवाली सराटी गावामधून मुंबईच्या दिशेने रवाना झाले. हजारो marathi बांधवसुद्धा शेकडो वाहनामधून त्यांच्यासोबत निघाले. जालन्यातल्या महाकाळ अंकुशन नगर येथे जरांगे पाटलाच्या कुटुंबियाकडून त्यांचे औक्षण करण्यात आले. त्यावेळी त्यांच्या कुटुंबाला अश्रू अनावर झाले होते. त्यावेळी जरांगे पाटलाच्या मुलीने प्रसारमाध्यमांना अशी प्रतिक्रिया दिली की पप्पांना स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्यावी. पप्पांनी ठरवलं आहे कोणतंही आंदोलन लोकशाही मार्गानेच करायला हवं, त्यामुळे ते उपोषण करत आहेत. पप्पाच्या जीवाला काही बरं वाईट झालं तर त्याला सरकार दबा जबाबदार असेल, असा इशारा जरांगे पाटलाच्या मुलीने दिला. कुटुंबियांना निरो निरोप घेताना जरांगे पाटील सुद्धा भावूक झाले होते. त्यांच्या हस्ते गणपतीची आरती करण्यात आली आणि नंतर मोर्चाला सुरुवात झाली. अंतरवाली सराटी सोडल्यानंतर जरांगे पाटलांच्या ताफ्यांच्या रस्त्यात ठिकठिकाणी जंगी स्वागत करण्यात आले. अनेक ठिकाणी त्यांच्यावरती जेसीबीने फुल मधून फुलांची उधळण करण्यात आली. वाटेत मराठवाड्यातले अनेक मराठा बांधव आपल्या वाहनासह त्या मोर्चामध्ये सहभागी झाले.
आंदोलनात सहभागी झालेला नांदेड नांदेड जिल्ह्यातला एक मराठा बांधवांनी सांगितलं की त्यांच्या गावातले वीस जण आंदोलनासाठी आले आहेत. ते मंगळवारी रात्री नांदेडमधून निघालेत. बुधवारी सकाळी ते अंतरवाली सराटी येथे पोहोचले. तेथून जरांगे पाटलासोबत मुंबईच्या दिशेने रवाना झाले. आम्ही सोबत महिनाभर पुरेल एवढे धान्य, किराणा आणि इतर साहित्य आणलंय का असल्याचं त्यांनी सांगितलं. हिंगोली जिल्ह्यातले एक मराठा बांधवांनी सांगितलं की शेतीचे कामं होत राहतील. आता जरांगे पाटलांनी जेव्हा परत यायचं चला म्हटलं तेव्हाच आम्ही परतू. परभणी जिल्ह्यातल्या प्रत्येक गावातून मराठा बांधवही आपापल्या गाड्या घेऊन मुंबईच्या दिशेने निघाले आहेत. त्यांनी आपल्यासोबत कमीत कमी एका महिन्याचा किराणा, जेवण बनवण्यासाठी गॅस, शेगडी, भांडे व इतर साहित्य सोबत आणलं आहे. जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मुंबई सोडल्या सोडणार नसल्याचा निर्धार या मराठा बांधवांनी केला आहे. महत्त्वाचं म्हणजे महिनाभराचं नियोजन सुद्धा त्यांनी केलं आहे. अनेक मराठा बांधवांनी ट्रक किंवा टेम्पोमध्ये झोपण्यासाठी चादरी टाकल्यात, भांडी आणि धान्य सोबत ठेवले तर आतमध्ये अन्न शिजवता येईल असा छोटासा गॅसही आणलाय. थोडक्यात महिन्याभरात मुंबई राहावं लागलं तरी एका टेम्पोच्या जोरावरती दहा जण राहू शकतील अशी तयारी मराठा बांधवांनी केली आहे. सत्तावीस ऑगस्टला अंतरवाली सराटी येथून निघालेल्या जरांगे पाटलाचा मोर्चा शहागड, पैठण, शेगाव मार्गे जुन्नर येथे पोहोचला. पैठणमध्ये संध्याकाळी साडेसहाच्या सुमारास मनोज जरांगे पाटील यांच्या गाड्याचा ताफा पोहोचला. त्यावेळेस त्यांच्यावरती रस्त्या रस्त्याच्या दोन्ही बाजूनी उभा असलेल्या जेसीबीमधून फुलांचा वर्षाव झाला करण्यात आला. त्यानंतर रात्री आठ वाजता हा ताफा शेगावमध्ये पोहोचला. आता पाहायला गेलो तर सत्तावीस किलोमीटरचा टप्पा जो पार करायला फार फार तर एक तास लागतो, पण जरांगे पाटील तेथे पोहोचता दोन तासांनी. शेगावमध्ये गणेश चतुर्थीचा दिवस असताना रात्री साडेआठ वाजता जवळपास चाळीस हजार बांधव जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी उभे होते. यानंतर इथून मोर्चा पुढच्या दिशेने निघाला तेव्हा गर्दीसुद्धा जरांगे पाटील यांच्यासोबत जोडली गेली होती. मनोज जरांगेचा ताफा रात्री अडीच वाजताही अहिल्यानगर कल्याण मार्गावरची निरपती येथे निघ थांबला. त्यावेळी जोरदार पाऊस सुरू होता. मात्र मध्यरात्री भर पावसात त्यांच्या जेसीबीतून फुलांचा वर्षाव करत जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी प्रचंड पाऊस सुरू असला तरी मठा मराठा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. हे स्वागत स्वीकारल्यानंतर जरांगे पाटलांचा ताफा आळेफाटा मार्गे शिवनेरीकडे मार्गस्थ झाला. गर्दीचा प्रत्येक टप्पा, फुलाचा वर्षाव, लोकांचे अभिवादन हे सगळं पार पाडत अठ्ठावीस ऑगस्टला सकाळी सातच्या सुमारास मनोज जरांगे पाटील छत्रपती शिवरायाचे जन्मस्थान असलेली किल्ले शिवनेरी येथे पोहोचले. मोर्चाला लोकांची इतकी गर्दी झाली होती की मनोज जरांगे पाटील यांच्या जेवणासाठी व झोपण्यासाठी गाडीतून बाहेर पडता आलं नाही, तर ते गाडीतच जेवत असल्याचं आणि गाडीतच झोपल्याचा फोटोही बराच व्हायरल झालाय. विशेष म्हणजे मनोज जरांगे पाटील यांचे जंगी स्वागत ते जुन्नरमध्ये दाखल झाले तरीही थांबलं नाही. गुरुवारी पहाटे सव्वा सातच्या सुमारास ते जुन्नर तालुक्यातील आळेफाटा येथे पोहोचले. यावेळी फुलाची उधळण फटाक्याची आतिषबाजी आणि एक मराठा लाख मराठा अशी घोषणा या भव्य स्वागत करण्यात आलं. यावेळी एकूण चाळीस चाळीस जेसीबीतून त्यांच्यावरती फुलाची उधळण करण्यात आली. आळेफाटा चौकात थांबल्यानंतर जरांगे पाटलांनी आपली उपस्थिती सर्वांना अभिवादन केलं. चौकातल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावरती पुष्प पुष्पगुच्छही अर्पण केलं. यावेळी पुणे जिल्ह्यातील आसपासच्या परिसरातले शेकडोही मराठा बांधव जरांगे पाटलासोबत मोर्चामध्ये सहभागी झाले. या दरम्यान लवणवाडी, लवणमळा, बोरीफाटा, आळे स्टँड, आळे दूध डेअरी, मार्केट यार्ड, आळेफाटा, बाह्यवळ बाह्यवळण पूल आणि वडगाव येथे येथे येणारे आनंद येथे आनंद येणाऱ्या बांधवासाठी पाणी, बिस्किट, दुधाची व्यवस्था करण्यात आली होती. आळेफाटानंतर वडगाव आनंद येथेही जरांगे पाटलाचे भव्य स्वागत करण्यात आले. सततचा प्रवास आणि ठिकठिकाणी होत असल्याच्या सभामुळे जरांगे पाटलांना विश्रांती घेण्यासाठी वेळ मिळत नाही, त्यामुळे ते गाडीतच आपली विश्रांती पूर्ण करत आहे. शिवनेरी येथे पोहोचल्यानंतर जरांगे पाटलांच्या स्वागतासाठी मराठा कार्यकर्त्यांनी प्रचंड गर्दी केली होती. त्या गर्दीतून वाट काढून शिवनेरीच्या पायथ्याशी दाखल झाले होते. जरांगे पाटलाचा ताफा पुणे जिल्ह्यातील पोहोचल्यानंतर कोल्हापूर आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या अनेक मराठा बांधवसुद्धा त्या ताफ्यामध्ये सामील झाले होते. मराठा बांधव मुंबईच्या दिशेने जाण्यासाठी स्वतःच्या वाहनांची जरांगे पाटलांना मोर्चामध्ये सहभागी होत होत आहेत. गुरुवारी सकाळी शिवनेरीला पोहोचल्यानंतर जरांगे पाटील यांनी शिवनेरी किल्ल्यावरचे शिवाई देवीचे दर्शन घेऊन आरती केली. छत्रपती शिवरायाच्या जन्मस्थळाचे दर्शन घेतलं. त्यावेळी त्यांनी शिवनेरी किल्ल्यावरची माती आपल्या कपाळी लावली. त्यानंतर जरांगे पाटलांनी शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी पत्रकार परिषद घेतली. तेव्हा त्यांनी आपण गोरगरीब मराठ्यासाठी गोळ्या झेलायलाही तयार आहोत. सरकारने एक दिवसाची परवानगी दिली तर मग एका दिवसात अंमलबजावणीही करावी. सरकारकडून अडकवून अडवून करू नये, मराठ्यांनी लाट अंगावर घेऊ नये, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. विशेष म्हणजे जरांगे पाटील जेव्हा विश्रामगृहाच्या पायथ्याशी चढत होते तेव्हा त्यांच्या सहकाऱ्यांना त्यांना उचलून वर न्यावं लागलं. चार पायऱ्या सुद्धा चढताना पाट जरांगे पाटलांना त्रास झाला, पण शिवनेरीवरती मात्र जरांगे पाटील स्वतः चढत गेले. त्यामागचं कारण आपल्याला शिवनेरीवरती आपल्याला मिळणारी ऊर्जा असल्याचं जरांगे पाटील यांनी सांगितलं. गुरुवारी अठ्ठावीस ऑगस्टला शिवनेरी किल्ल्याचे दर्शन घेतल्यानंतर जरांगे पाटलांचा मोर्चा दुपारच्या वेळेला मुंबईच्या दिशेने रवाना होईल. हा मोर्चा चाकण, तळेगाव, लोणार मार्गे पुढे जात आहे. नवी मुंबईतल्या वाशीला पोहोचेल. तेथून वाशी मार्गे हा मोर्चा मुंबईतल्या आझाद मैदानावरती दाखल होईल. पण जुन्नर तळेगाव मार्गावरती प्रचंड वाहतूक कोंडी असल्याने जरांगे पाटील यांना जुन्नरवरून तळेगावपर्यंत पोहोचायला जवळपास रात्रीचे आठ वाजतील असा अंदाजही व्यक्त करण्यात येतोय. जरांगे पाटलांचा मोर्चा आज रात्री उशिरा मुंबईच्या आझाद मैदानावरती पोहोचण्याची शक्यता आहे. यासाठी आझाद आझाद मैदानावरती मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. या मोर्चासाठी मुंबई पोलिसांनी तयारी सुरूच केलेली आहे. सर्व पोलीस फोर्स मिळून पाचशेच्या आसपास पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आलेले आहे. गरज भासल्यास अतिरिक्त पोलीस फोर्सही मागवण्यात येईल. आझाद मैदानच्या परिसरामध्ये दोनशेपेक्षा जास्त पोलीस अधिकारी तैनात करण्यात येणार आहेत. परिसरामध्ये पाच डी सी पी आणि त्यापेक्षा वरच्या दर्जाचे अधिकारी तैनात असतील. सोबतच दंगल नियंत्रण पथक, अग्निशामक पथक हे सुद्धा तैनात असणार आहे. मुंबई पोलिसांनी जरांगे पाटलांना एकोणतीस ऑगस्टच्या दिवशी सकाळी नऊ वाजता संध्याकाळी सहा दरम्यान आझाद मैदानावरती आंदोलन करण्याची परवानगी दिली आहे. एकच तसंच एका वेळेस फक्त पाच हजार आंदोलकांनी आझाद मैदानावरती उपस्थित राहता येईल अशी अट घातली आहे. यावरती जरांगे पाटील यांनी आम्ही चार हजार आंदोलक आझाद मैदानावर बसतो, बाकीची तर मैदानामध्ये बसतील, पण मागण्या मान्य झाल्याशिवाय माघार घेणार नाही अशी भूमिका जरांगे पाटील यांनी घेतली आहे. जरांगे पाटील यांनी गेल्या वर्षी सुद्धा मुंबईवरती मोर्चा काढला होता. त्यावे त्यावेळीपेक्षा जास्त गर्दी आता या मोर्चाला आहे. गणेश गणेश उत्सवाच्या दिवसामध्ये झालेल्या बघायला झाल्याच्या बघायला मिळतंय. ही इतकी गर्दी होण्याचं कारण अर्थातच जरांगे पाटलाच्या या मोर्चाला नियोजन आणि लोकांकडून मिळणारा प्रतिसाद. या माध्यमाने दिलेल्या माहितीनुसार मोर्चासंबंधी ग्रुप तयार करण्यात आलेले आहे. त्यावरती मोर्चा कुठून निघाला आहे, सध्या कुठे पोहोचला आहे, अंदाजे की मी किती वाजता नियोजन नियोजित ठिकाणी पोहोचेल याची माहिती दिली जाते. यामुळे लोकांनाही खोळंबा होत नाही. योग्य वेळी त्या त्या ठिकाणी लोक जमा आहेत. जरांगे पाटलांच्या मार्गे वर्षे मागच्या वर्षीचा मोर्चाही शहरी भागातून गेला होता, मात्र यावेळी हा मोर्चा थेट हवेवरून जातोय. मात्र तरीही अचूक ही नियोजनामुळे गर्दीचा आकडाही सातत्याने वाढताना दिसतो. नियोजन ठिकाणी लोक आपापल्या स्वतःच्या गाड्या थांबत आहेत. त्यानंतर या गाड्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या ताफामध्ये सामील होत आहे. एकत्रितपणे पुढे जात आहे. गर्दी टेम्पो ट्रकपासून क्रेटा, बुरेलो अशा गाड्यांचा मोर्चामध्ये सहभागी झाले आहेत. आता फक्त मनोज जरांगे पाटील जात आहेत या जिल्ह्या त्या जिल्ह्यातील किंवा ठिकाणचे नाही तर इतर ठिकाणावरून सुद्धा मराठे बांधव मुंबईच्या दिशेने निघत आहेत. जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी पंढरपूरसह कोल सोलापूर जिल्ह्यातून अनेक मराठी बांधव मुंबईतल्या दिशेने रवाना झाले आहेत. आता आपण विजयाचा गुलाल घेऊनच पंढरपुरामध्ये परतणार असा निर्धार त्यांनी केला आहे. धुळ्यातील मराठा समाज बांधव शुक्रवारी सकाळी हजारोच्या संख्येने धुळे मुंबई ट्रेन मुंबईच्या दिशेने कूच करणार आहेत. आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी नाशिकच्या मनमाड रेल्वे स्थानकातून शेकडो मराठा बांधव जनशताब्दी एक्सप्रेस मुंबईकडे रवाना झाले आहेत. मागच्या वर्षी निघालेल्या मोर्चामध्ये सगळे मराठा बांधव एकत्र मुंबईच्या दिशेने निघाले होते. यावेळी एकत्र मुंबईला निघालेल्या मराठा सम आंदोलकाची संख्या आधीपेक्षा जास्त आहे, पण सोबतच त्यांनी या मोर्चा मोर्चाच्या मार्गावरून येणे शक्य नाही. त्यामुळे जेवढी गर्दी सध्या जरांगे पाटील यांच्या मोर्चामध्ये दिसत आहे त्यापेक्षा जास्त गर्दी मराठा आंदोलक मुंबईमध्ये दाखल होतील तेव्हा बघायला मिळणार आहे. सत्तावीस ऑगस्ट मुंबा मराठा आंदोलकाचा ताफा अहिल्या अहिल्यानगर कल्याण मार्गावरती असताना अज्ञाती सम समर्थकांच्या ताफ्यातील गाड्यावरती दगडफेक करण्याची घटना झाली. पण सुदैवाने यामध्ये कोणालाही जखमा झाल्या नाही. तर मोर्चामध्ये सहभागी झालेल्या सतीश देशमुख या बीड बीडच्या केज तालुक्यातले चाळीस वर्षीय मराठा आंदोलकाच्या हृदयविकारांची झटक्याने मृत्यू झाला आहे. दुःखद घटना घडल्या. या घटनेबद्दल मनोज जरांगे पाटील यांनी संवेदना व्यक्त केल्या आहेत. आता गुरुवारी रात्री ठीक आठ वाजता शिवनेरीवरून निघालेला मनोज जरांगे पाटील तळेगावला पोहोचतील असा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. सध्या पुणे, सोलापूर या पश्चिम महाराष्ट्रातल्या जिल्ह्यामधून लोक स्वतः गाड्या घेऊन येत आहेत. जरांगे पाटील यांच्या ताफामध्ये समाविष्ट होत आहे. यामुळे गर्दी.